आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
गावाजवळ ढगेवाडी गावातील आणि आयतोडे बुद्रुक गावातील पंचक्रोशीतील लोकांनी रस्ता रोको केलेला. तो रस्ता रोको मेन ह्याच्यासाठी केला की गेली दहा ते पंधरा दिवस झालं शिराळ्यावरून येणारी एस टी या ठिकाणी आज थांबलेल्या एस टी येत नाही, कारण एस टी डेपोतनं कारण सांगितलं जातं आहे की रस्त्याचं काम चालू आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी काम चालू असल्यामुळे एस टी येऊ शकत नाही. पण गेली दहा दहा दिवस झाले इथले ढगेवाडी असेल, आयतोडे बुद्रुक पंचक्रोशीतील मुलं शाळेला गेलेले नाहीत किंवा शाळेला जा येण्यासाठी त्यांना प्रचंड त्रास होत आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं की एक मोठं आंदोलन इथं उभा करायचं ना. आज आम्ही इथं गेली एक तास झालं रस्ता रोको केला आहे आणि आता इथं त्या ठिकाणी एस टी महामंडळाचे प्रतिनिधींनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे, रस्ते विभागाचे कंत्राटदार या ठिकाणी अधिकारी प्रशासकीय आलेले आहेत. आम्ही त्यांच्याशी इथं या ठिकाणी या विषयावर बोलणी करणार आहे. पण आम्हाला जर इथं व्यवस्थित न्याय मिळाला नाही आणि हा रस्ता उद्यापासून जर एस टीसाठी खुला झाला नाही आणि एस टी जर आली नाही तर आम्ही एस टी डेपोमध्ये जाऊन तिथं आंदोलन करणार. एस टी डेपोला जिथं अडचण आहे तिथं कंत्राटदारांनी किंवा या ज्यांनी या रस्त्याचं काम घेतलं आहे किंवा प्रशासनानं इथल्या त्या एस टीचं जिथं जिथं त्यांचं म्हणणं अडचण आहे त्या अडचण त्यांनी एक दोन दिवसात त्या ठिकाणी पूर्ण करावी आणि त्यातनं जर मार्ग नाही निघाला तर एस टीवालेसुद्धा मुद्दाम कारण सांगत आहेत, कारण सगळ्या बाकीच्या गाड्या ये जा करत आहेत आणि एस टीलाच काय अडचण आहे, म्हणून आम्ही डेपोमध्ये जाऊन त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू. आमचा जर हा प्रश्न इथं मार्गी नाही निघाला तर. धन्यवाद. ते आले का रोहन?
नमस्कार, माझे नाव अक्षदा निवास माने. आमच्या सगळ्यांची ही विनंती आहे की एस टी महामंडळाला लवकरात लवकर एस टी सोडावी. जर तुम्ही ऐकणार नसला तर प्र आम्ही जेवढ्या मुली आहेत तेवढ्या प्रत्येकाच्या खात्यात दोन हजार पाठवू, अशी आमची नम्र विनंती.
दोन हजार पाठवा.